हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणीला. तर भाऊ बहिणींना घरी आले सगळ्या भाऊ बहिणीचं म्हणणं होतं की आंघोळ कर आंघोळ कर, बाळा बाळाला इन्फेक्शन होईल, बाळाला इन्फेक्शन होईल. तसं तर मी आंघोळ करत नाही, तुम्हाला माहिती आहे. नसती बी केली बरं का, घरी असती तर पडली असते तिथंच एखाद्या बेडवर, ह्या बेडवर ना त्या कोपऱ्यात, त्या कोपऱ्यावर ना ह्या बेडवर. पण त्यात विषय काय झाला भाऊ बहिणीनं ऐकावं पण लागतंय. कसं आहे ते आमच्या मला बी समजतंय थोडंफार की बाबा लहान बाळ आहे त्यात इन्फेक्शन. आता तुम्ही सहजवारी काय काय बोलतात बरं का, आंघोळ कर आंघोळ कर. आता सध्याची वेळ तिथं आमची काय परिस्थिती आहे दवाखान्यात काय परिस्थिती नाही ही आमची आम्हाला माहिती. शेवटी आम्ही काय खाजगी दवाखान्यात नाही, आम्ही सरकारी दवाखान्यात आहे. सरकारी दवाखान्यामध्ये काय सुविधा असते, त्या कशा सुविधा असतात ही पण आमची आम्हाला माहिती आहे. राहिला विषय पूनमताई दुखती म्हणून ती ती घरी आली होती परत.
आणि अजून मड पडल्या पडली.
हो, आणि ते सारखं तिला चोळावं लागतं, त्यामुळे तिच्यापाशी तर माणूस बी ठरा नाही, पळून जाते तिच्यापासून. आणि परत तुम्हाला सांगते काल पिंकीच्या आली तर मग राहिलं कोण ते बाळापासून बाळाच्या आईपाशी मी राहिले बरोबर का. मात्र कुठं हलता येत नव्हतं बाळ सोडून आणि पिंकीला सोडून. पिंकीचा शिजर, पिंकीचं काय नॉर्मल डिलिव्हरी नाही, पिंकीची शिजर डिलिव्हरी असल्यामुळे ती स्वतःचाच हे करू शकत नाही, तर त्या बाळाचं कसं हे करणार आहे, बाळाला घेऊ शकत नाही कारण की तिचा आहे शिजर. तर आज भाऊ बहीण तिसरा दिवस आहे, तिला थोडंसं असं उठायला हे यायला लागलंय, त्यामुळे ती स्वतः बाळाला थोडंसं ॲडजस्ट करू शकते. त्या तिची आई तिथं म्हणजे तिची आजी जी आहे ना आहे तिथं बाळापाशी. तर चलाच म्हणलं एवढंच आपल्याला एवढं जीव तोडून रक्त तोडून सांगतात म्हणल्यावर काही कमी आपलं भावा बहिणींचं पण ऐकावं लागतंय. आणि आपली बी थोडीफार स्वतःची बुद्धी चालवावी म्हणजे यावंच आंघोळ करून आंघोळ करून बी आता पिंकीला थोडं थोडं खायला सांगितलं आहे डॉक्टरने भावा बहिणींनो. तर आता काय राजा म्हणला की ज्वारीचं पीठ हे काहीच नाही म्हणला, अगं दळण हे अनुबर म्हणलं चालतंय, चल मी आंघोळ हे करते बाकीचं करू. तर ही ड्रेस बघू सुद्धा कटाळे. आता काय मापच असं झालंय भावा बहिणीनं काय सांगायचं, कुठल्या दुकानात गेलं कुठल्या टेलरकडे गेलं तर माप घावत नाही झालं, काय थायरॉइडनं तब्येत वाढत चालली काय सांगायचं तुम्हाला. आता बी एखादा एक ड्रेस आणलाय मी बघा, कारण की मी तिकडे येताना कपडे नव्हते आणली, साडीने एक ड्रेस आणलेला होता मी. साडी घातल्यानंतर मग तिथं ॲडजस्ट करू शकत नाही, त्यामुळे आण का बाबड्या चल ड्रेस दाखव, चल चल चल
काय बापडे
पेढा खाल्लं आणलं होतं खायला, हसली वडणी घेतलेली. किती आहे माहिती आहे का?
फाईव्ह एक्स एल म्हणजे पाच एक सात एक एल
खोकला लागला, मीच आजारी पडली. फाईव्ह एक्सेलची आहे पॅन्ट, टू एक्सेल आणि एक्सेल आणि एम वन एस एल हातच लावायचा नाही,
बघायचे त्यांना म्हणायचं
बघायची बी नाही, बघितलं तरी खतर खतर आहे. ती पण लेगे घालून नाही आणलंय शिगार
काय
सिगार सिगार म्हणतात तर ह्या सिगार लेगे नाही ही.
आणि आणला एक टॉप. टॉप लयच खतरनाक दिसतोय लाकानं, चांगला आहे. उचाला पटाक दिसलं आणि आली ती ओढणी. इकडे बसली पूनम ताई, इकडे बसली आई. आई चोळत होती, कुठे गेली?
पुनम ताईला पुनम ताईला चार माणसं चोळायलाच लागते ती
थांबा नाही तिच्यापाशी माणूस खरा नाही.
पळून जाते.
लावलं होतं चोळाय मला, माझंच मला वायदा चोळत म्हणते तेव्हा काय का तरी चोळली कशी तरी बाया.
दुकान करणे आहे ते दोघी बी.
म्हणलं अगं पुन्हा माझं दुखायला लागलं आधी.
आता मला कायच्या कमेंट आहे ते की आरामच आराम आरामच आराम. कशाचा आराम? इथं झोपली तर मला झोप यायला तलकी होती माझ्या जीवाची आहे. इथं मी झोपली, मी झो निवांत अशी झोपली का?
हम्म. हम्म.
किती माझा माशावानी जीव तर पडतोय.
जीव तार पाडतोय.
हा
सकाळी तर तिला ओढली की आम्ही म्यान आवीनं दर पाय धरलं, म्यान आवीनं हात धरलं आणि ओढली, मधीच लोंब काढली.
ती बी ती मोड. आणि ते तुला किती वेळा म्हणलं इथं मोडणार आहे का कोण, मोडणार आहे का कोण, सांग मला.
पण लय बी तू मोडून घेते चोळून घेते ना, ह्यासाठी तुझ्यासाठी पण ते चांगलं नाही.
आता कुठं
कारण की प्रत्येक आपण ओढतो ना आता ती चमडी आहे ना, तुझी चमडी आहे ना, चमडी अशी वडून वडून आहे ना, ती चांगल्या गोष्टी नाही त्या सारखं चोळल्यावर.
अगं झालंय तसं माझं सुजाळ आहे सगळ्या मानवर ह्याच्या सूज आहे, सूज असं गोळ आहे.
शिरावे दाब चिमट्यात.
त्यासाठी तुला एक
शिरा शिरा कशा माझ्या आई वाजते ते ही होते ते सटाकते ते
हम्म वागत्यात पण ती चोळून चोळून शिरावे चिमट्यात.
वाजत असल्या पण जास्त चोळणं हे चांगलं नाही. तू आहे ना अगं हो वाचतात आहे मला माहिती.
शिरा शिरा म्हणा हातात न ह्यातनं कशा सटाकत्यात. अगं गाठाळे गिठाळे झाल्या ते या.
त्यांना जरी अगं त्यांना जरी विश्वास असेल तर मला माहिती आहे, मी बघितलंय. पण माझा एक सल्ला आहे वैयक्तिक की चोळून घेण्याच्या ऐवजी ह्यानं चांगला डॉक्टरचा सल्ला घे. जरी पैसा पाहिला तर हेच आहे, पण तुला सांगते मेडिकल हॉस्पिटल आहे बारामतीला, काय उपयोग नाही त्याचा.
कोणच्या डॉक्टरकडे जाऊ सांग. हो गोळ्या आणून खाल्ले ते आता.
रक्त पातळ व्हायच्या गोळ्या द्यावा लागलं.
रक्त पाता नाही, शिरा चोकअप झालेले त्या काढायचं सांगा औषध.
ज्याला औषध नाही त्याला मिशनरीमध्ये घालतात.
वैतागून गेल्या म्हणे गेलाय जीव.
ते काय सर्दी खोकल्याचं दुखणं आहे तेव्हा.
हा मग ती सर्दी खोकल्याच्या दुखण्यात तरी माणूस.
ती विषय काय झाला माहितीये का, आमच्या आईला बी तरुण वयातच तुम्हाला सांगते चांगले चोवीस पंचवीस वर्षाचे काहीतरी असेल किती
दोन हजार एक पासन माझ्या शिरा कोण मोकळा करा ना, तर हिच्या कोण करायचं.
तरुणपणा ते त्याच वय तिच्याच वयापासून आहे का आमच्या बी मागं दुखणे लागलेले आहे ते. पण काय करायचं भाऊ बहिणीला आता
तसं डॉक्टर गावाना तर
अयो
नाही तसला डॉक्टर आता.
आणि ती बारीक शिरा नाजूक असतात.
हाय तर डॉक्टर, पण डॉक्टरांच्या फी ऐकूनच आगाव काटा पडतोय.
दहा हजार फी कुठनं आणायची बाया, आणि जायला आणि किती लांब बाया मायदाळ, आणि कुठं जायचं हुडकत.
बाया आता काय करायचं.
मग मी पूनमला म्हणलं कर तू तपास, मग म्हणलं तू चांगली झाल्यावर मला पण म्हण.
ते आधी आम्हाला तपास करायला होते कुठल्या बी गोष्टी, मग ते मागणार ती आधी तपास करून येत नाही, ते चोळ चोळणारा त्याचा तपास करते, ते जागा मोठं ठेवलं पाहिजे असं.
मग आता आ ते मोडतात पटापटा.
बरं असू द्या भाऊ बहिणी, अजून आपल्याला आवरायचंय.
अगं पण महिल माझं पहिलं पाठीकडे होतं तेव्हा नव्हतं काय, म्हणजे मानाकडे मी त्रास सहन करायची, पण माझं आता छातीत चमका निघते ते.
झोप हो का रात्री तुम्हाला सांगते, बाळ झोपल्यामुळं आहे ना थोडासा आराम भेटला मला पण, म्हणजे झोपला कारण की थांबले मी बरं का पावणे दोन वाजेपर्यंत, म्हणजे ते झोपलं होतं पण तरी पण पावणे दोन वाजेपर्यंत म्हणलं एकदा जर मी झोपले ना मला जागा अजिबात येत नाही, तिकडं काय चाललं काय नाही मला काय कळतच नाही. पण झोपलं होतं चांगलं, मला बी झोप भेटली. पण आता राजू बाहेर झोपतोय, पण राजूची काही झोप पूर्ण व्हायना. आणि कसं हो बाहेर दवाखान्याच्या बाहेर हे असलं थंडीचा दिवस हे, तरी पण रात्री तुम्हाला सांगते त्याला एक गोदड दिली होती आलेला, ते जरा झोपलेला आहे बेडवर पडलाय जरा. <coughs> मला तर खोकला असेल.
त्याचं काम नाही तिथं तरी अडकून काम आता ते.
आणि मग तू काम नसलं म्हणून काय ती येईल काय? गडे माणसाची तिथं गरज असते का? सगळ्यांनाच घरी बसते का काय तू? गडे माणसाची तिथं काम आहे, तिला उठते. आता तिचं शिजर झालंय ना, तिसऱ्या दिवशी उठवायला लावत्यात, मग ते मान खाली हात घालून गड्याच्या नेटाने असं उचलावं लागतं. मी अशी हो का, मी बी अशी ती तिला बी अशी अशी लोळावते तिथं खाली. आणि ते म्हातारे म्हातारे पोरगा घेऊन आपलं साईडला उभा राहते, त्या म्हातारीला मला झिपते का ती पोरगी? हा नाही आता तुला हिलाच न्यायची एक दिवस भावा बहिणींना.
काय माहित काय माहित मला तर
लय नाही फक्त हे एक दिवस एक तास त्या संध्याकाळच्या त्या दवाखान्यात. अगो रात्री तर आम्ही जेवाय आलो आम्ही खाली, काय झालं तुला काय सांगायचंय.
पळून येईन बाया मी. नको ग बाया सांगू मला.
आम पण असं सांगितल्यावर भावा बहिणींना गोष्ट म्हणजे खरी वाटत नाही, त्यामुळं सांगायचं नाही.
येईन त्या शेजारात
त्यात आपलं पेशंट आहे भावा बहिणीला तिथं
पुण्याला मी राहते ती सांगत होत तर मला भ्या वाटत होत. सरकारी दवाखाना लय द्यायचं
लय अवघड दिवसा नाही काय वाटत बरं का. आणि तिथं नातेवाईकाला जीव उभी देत नाही त्यावर, जेवण सुद्धा करू देत नाही.
जायचं मग बाहेर रस्त्यावर बसायचं जेवण.
मग तिथंच की सगळे खाली जावा.
खालच्या रोड त्या ह्याच्यात.
हा
मला तर लय टेन्शन येतं तसं हाकायला. पुढच्या तर इतका जीव तरसायचा माझा. पाहुण्याला बोलावलं की बाहेर काढायचे हाकलून.
नाही बाय, आपण इथं नगरला ह्याच्या टायमाला डिलिव्हरी झालते ना, त्या टायमाला तुला सांगते सगळं प्रत्येकाचं शिजर बायांचं वेगळं वर वाटलं होतं, नॉर्मल बायांचं वेगळं वारडं होतं. परत ती पाच दिवस
ती जळक्यांचं जळक्यांचं पेशल
हम्म.
आयुष्य वेगळंच
वेगळं, मोडक्यांचं पेशल वेगळं,
इथं येत का तर कोणत्या बाय
नाही आहे तर शिजर आज पाच पाचवा दिवस आला हाय शिजरचा की लगेच त्या वॉर्डामध्ये नेऊन टाकायची. स्वच्छ स्वच्छता निर्मलता प्रत्येकाला, म्हणजे
या वेगळी टाकायची का नाही ते.
इथं
एका रूम मध्ये दोन दोन तीन तीन खाटा होत्या, त्यांना स्पेशल संडास बाथरूम हे असो काय तेच आहे नगरला बाया.
ते मोठं दवाखाना आहे वर सिव्हिल मोठं दवाखाना.
इथं एकातच कोणत्यात चांगले बी नॉर्मल बी.
मग सांगती काय, आमच्या इथं आहे ना ती एक पेशंट होता
पण चला भावा बहिणींनो असू द्या, हाय ह्या ह्यानं हाय चांगलं झाली पिंकी मोकळी, बाळ बी मस्त आहे, पिंकी बी मस्त आहे. हा हा म्हणता दिवस जात्याला, हा हा म्हणता घरी येईल. पण मी आता हा हा म्हणता घरी निघाले निघाला तुम्हाला सांगते लागले पिंकी म्हणजे म्हणलीच होती की मला जाऊ नका तुम्ही, कशाला जाताय तुम्ही. म्हणजे तिला वाटलं की आता गेली म्हणजे मी येते का नाही माघारी, तर तिला म्हणलं की येईन म्हणलं माघारी म्हणलं मी, कारण की कसं आता ती बी झोपून आहे, मग बाळाला पाजायला हे करायला म्हणजे एक आधार जे असतो ना, ही आधार गावतो. मग आता तिथं तुम्हाला सांगते पूनमताई असती किंवा तिनं माझंही नसता केला किंवा मी असते तर पूनमताईचाही नसता केला, पण असं दोघीपैकी कोणतरी तिथं असावं तिला वाटतं. तर म्हणलं बरं असू दे म्हणलं, आता तिचं बी दुखतंय म्हणून म्हणलं तिला काय आपण हे करू शकत नाही, पण म्हणलं मी जाती. <clears throat> सगळ्यांचं म्हणणं आहे लय दिवस झाला अंगाव गाव हे आहे माझ्या ड्रेस आंगडं टोपडं टोपडं नाही बरं का, टोपडं नाही पण हे आंगडं वडणी लय दिवस झालं प्रत्येक खिडीवात दिसते ते माझ्या मला पण कसं तरीच वाटायला लागलं अहो, प्रत्येक खिडीवला हेच दिसतंय निळा टोपण ती नारंगी वडणी.
बाळाचं बारसं यायचं तरी बसा.
म्हणलं नाही तर थोडंसं बदल आंघोळ बिंघोळ करून म्हणलं स्वच्छ होऊनच जावं. आणि बाळासाठी खरं मी तसं तर आंघोळ्याचं आंघोळ म्हणल्यावर मी कुणाचं ऐकत नाही, आंघोळ मला कोणी किती का नावं ठेवा नाही म्हणल्यावर नाहीच करत मी. पुनम ताईचं ते ऐकत नाही तर ते मोबाईलचे बाया नावाने किती माहीत आहे लयच बाया तुला कंटाळा आंघोळीचा.
हो माझ्या इथं तर नुसतं बटन टाकून बसायचं. इथं एक जाऊन द्या, इथं तर नाही सोय, पण माझ्या इथं तर बटन टाकायचं
राजाला मला सर्दी झाली आहे.
गारठे.
वांग एक आलाय हो माझ्या नाकावर.
मग तुझा बी पान फिटणार असं, म्हणजे तुला बी दिवस जाणार आहे तर वाटतं.
हो ओके तो वांग आलाय. तर चला भाऊ बहिणींना आभार मी आता या सगळ्या आपले आपापली काळजी पुढल्या व्हिडिओ मध्ये आपण भेटतच राहणार, भेटावंच लागणार काय करायचं.
भेटणार आपण काय आता बारसं केल्याशिवाय जाणार नाही इथून.